नमस्कार, मी प्राची गायकवाड, विदर्भ दर्पण न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. पानवाडी दर्पण व विदर्भ दर्पण न्यूजच्या कार्याला यश. khairgav च्या फसवणूक प्रकरणातील आरोपीला सुरतमधून अटक. आर्थिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. khairgav च्या फसवणूक प्रकरणातील फरार आरोपीला सुरतमधून आर्थिक गुन्हे शाखा नागपूर पोलिसांनी 23 फेब्रुवारीला ताब्यात घेतले. आरोपीला नरखेड न्यायालयात दाखल करून 10 दिवसाचा रिमांड मागणार असून या प्रकरणातील मोठे खुलासे उघड होण्याची शक्यता आहे.
3 कोटी प्रकरण.
3.5 कोटी प्रकरणाच्या घटनाबद्दल आपण यांना विचारूया.
मी खैरगाव तहसील नरखेड इथला व्यापारी आहे. माझं नाव इद्रिस का पठाण आहे. मी आज मला EOW ऑफिसला शेतकऱ्याला घेऊन बोलावलेले होते.
त्याचं नाव
शेतकऱ्याचे त्यांनी स्टेटमेंट घेतले, तुमचा किती पैसा लटकला आहे, किती पैसा द्यायचा आहे, कसं काय आहे.
पुढे मागं मागं मागवा मागं मागं
त्या शेतकऱ्याने आपले प्रॉब्लेम सांगितले त्यांना, आपल्या वेदना सांगितल्या त्यांना.
कडून येते. हां.
असे 8-10 शेतकरी माझ्यासोबत आलेले आहेत आणि EOWचे लोकांनी एक आरोपी राजेशपुरी भरत ट्रेडिंग कंपनी नावाचा याला पकडून आणलेले आहे. आता तो त्यांच्या PCR कस्टडीमध्ये आहे.
न पैसे याचे दिले पाहिजे, यांना आमचे दिले पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे.
आणि या बेसिसवर आम्ही यांना माल देतो. परंतु यावर्षी काय झालं की एप्रिल महिन्यामध्ये यांनी माल मोजला, परंतु समोरच्या वरच्या म्हणजे व्यापाऱ्याकडून पैसे आले नाही असं सांगत आहे आणि मला अजूनही पैसे मिळाले नाही.
त्या अधिकाऱ्याचं, त्या वरच्या व्यापाऱ्याचं नाव सांगता मला. आता माझ्यावर आत्महत्येची पाळी आलेली आहे, कारण की माझा एकट्याचा माल नाही आहे तो, माझ्या मोहल्ल्यातल्या लोकांचा आणि माझ्या जावयाचा, माझ्या बहिणीचा, असा 4-5 लोकांचा माल आहे आणि तो माझ्या रिक्षावर मी इद्रिसला दिला आहे. तरी माझ्यावर आता आत्महत्येची वेळ आली एवढं बोलून.